वैष्णवी मृत्यू प्रकरणात हुंडाबळी प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या 29 खुणा होत्या असं नमूद करण्यात आलेलं आहे. तर वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या 6 ताज्या जखमा सुद्धा असल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय अतिशय धक्कादायक खुलासे या शवविच्छेदन अहवालात करण्यात आलेले आहेत.
हा जो निलेश चव्हाण बाहेर फिरतोय, हा कशासाठी मोकाट फिरतोय किंवा त्याची का आजपर्यंत त्याची माहिती मिळत नाही आहे, का ह्याला मोकाट सोडलेलं आहे, हे एक माझं मागणं आहे की हे त्याला त्वरित अटक करावी एवढं असं मला वाटतं. हे जे काही चाललेलं आहे, हे जे काही कलम लावलेले आहेत, याच्यात आणखी काय कलमं वाढवायच्यात किंवा काय करायचे किंवा आता जे काय परिस्थिती चाललेली आहे याची मला कुठलीही पुसटशी कल्पना हे प्रशासन देत नाही आहे आणि मला काय या गोष्टीची माहिती पण नाही आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की या जे काही चाललेलं आहे याची आम्हाला माहिती मिळावी असं माझी मागणी आहे.
यामध्ये PM notes उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 30 जखमांचा उल्लेख आहे आणि तो तपासाचा भाग म्हणून त्या शवविच्छेदन अहवालाचं विश्लेषण या बाबतीत हा एक तपासाचा भाग आहे.
यांनी कशा प्रकारे आरोपींना सहकार्य केलं त्याविषयी?
त्यांनी ॲक्च्युली ही घटनेबद्दल त्यांना माहीत असताना, आरोपी त्या बाबतीत इकडे तिकडे फिरत आहेत हे माहीत असताना, त्या घटनेची माहिती असताना त्यांनी त्यांना लपवून ठेवण्यासाठी मदत केलेली आहे. आणि ॲक्च्युली पोलिसांना कळवणं देखील बंधनकारक होतं. पोलिसांना न कळवता त्यांना सहकार्य केल्याबद्दल त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
तर पाहूया आता काय धक्कादायक खुलासे करण्यात आलेले आहेत पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये. शरीरावर मारहाणीचे 30 व्रण आहेत, तर 15 जखमा ह्या मृत्यूच्या 24 तासांमधल्या आहेत. तर शरीरावरील मोठी जखम ही मृत्यूपूर्वीची 4 ते 6 दिवसांमधली आहे, तर 11 जखमा मृत्यूच्या 5 ते 6 दिवस आधीच्या आहेत. वैष्णवीच्या मानेचं हाड हे मोडलेलं आहे. तर वैष्णवीच्या शरीरावर अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या जखमा आहेत. तर शरीरावर अनेक ठिकाणी रक्त साकळलेलं आहे.